काय नमस्कार काय कसं वाटत आहे अगदी चुरशीची लढत देता तयार महिला बालकल्याण सभापती आपण नियोजित दिसलं काय झालं चांगला वाटत आहे आणि कसं म्हणजे आम्हाला महिला बाल पद मिळाल्यामुळे मी फार आनंदित आहे व तसे म्हणजे कसं आता आपल्याला आम्हाला पाटील मध्ये म्हणजे आमच्या पक्षाला एकच सीट मिळायची सभापतीची तर आम्हाला म्हणजे आम्ही काँग्रेसच्या सोबत राहून आम्ही आज आम्हाला तीन सभापती सभापतीपद मिळालेले आहे त्यामुळे फार आनंदित आहो आम्ही मोहाडी तालुका लाभलेला आहे असं बोलण्या काही हरकत नाही का चार -चार तालुक्यामध्ये पूर्ण चार पदे आलेले आहेत इतिहासामध्ये हा पहिला वेळ असतो कुठेतरी अगोदर एका पदासाठी मिळत नव्हतं आणि आता चार चार पद अशी चळवळ सुरू झाली होती जेव्हा उपाध्यक्षाचं पद आमच्या मोहाडीला आलं होतं तर आता मोहाडीला नाही मिळणार म्हणून परंतु परिस्थिती निर्माण झाली अशी की आमच्या मोहाडीला परत तीन पदे मिळाली आहे मागील अडीच वर्षात आपण खूप सारे वेगवेगळे विकास कार्य आपण केलेले आहेत आता महिला व बाल कल्याण सभापती म्हणून काय कोणते कोणते काम करणार असं एक मनात धोरण आपण फिक्स केलेलं आहे कसं म्हणजे की अंगणवाड्या आपल्या जिल्ह्यामध्ये बहुतांश खूप विस्कळीत झालेले आहेत तर नव्याने आणाव असं माझं धोरण आहे जसं आपल्याला समितीमधूनही फार कमी मिळतात पण आपल्या आदितीताई टटकरे यांच्या थ्रू आपण आणखी जास्त आणाव अशी माझी इच्छा आहे कारण मी पहिले पण महिला होती त्याच समितीवर काम केलेली आहे त्यामुळे मला माहिती आहे की आपल्याला जास्त मिळत नाही पण आणण्याची कोशिश करणार आणि आपल्या जिल्ह्यामध्ये लहान मुलांचं किंवा महिलांचं असं कुठल्या प्रकारे उद्धार होईल याकरिता आपण तत्पर राहून काम करणार आपण मला सांगा मागच्या अडीच वर्षामध्ये कोणकोणते विकास कामे आपण खूप चांगल्या रीत्या केलेले आहेत आणि त्याचं आता कसं म्हणजे आपली तारीफ आपण नाही करा पण आम्ही जसं या अडीच वर्षामध्ये तत्पर राहूनच पूर्ण केलेली आहे रोड रस्ते नाल्या आपण शिक्षणाचा असो म्हणजे कुठं वर्ग खोल्या असोत किंवा अनेक काही जसे शिक्षकांचे प्रश्न असो बरेचसे आपण आपल्या क्षेत्रामध्ये प्रश्न त्यांचे मिटवलेले आहेत त्या प्रश्नांना प्रश्ना मात दिली आहे एकीकडे राजकीय धोरण बघता कुठेतरी पक्ष पक्ष अपक्ष असा विषय चालू होता पण आता आपण सर्व काँग्रेसला गेलेला सोबत राहून आम्ही पार्टी बसवलेली आहे पण आम्ही अजितदादा गटाचे आहोत आणि अजितदादा गटाचेच राहत काय सांगणार आपले जे कार्यकर्ता गण आहे आपले जे बंधू आहे कोणाकोणाचा सहयोग आपल्याला लाभलेला आहे काय कशा प्रकारचा धन्यवाद आपण द्या कार्यकर्ते तर सर्व आमच्या सोबतच होते कार्यकर्ते सर्व आमच्या सोबतच होते आणि आमचे नेताही जरी आजही जरी थोड त्यांना नाराजी असेल पण समोर त्यांच्या पण लक्षात येईल काय आम्ही कशासाठी केलं बा एकंदरीत असतारा जिल्ह्याचा विचार केला जिल्हा परिषदेच्या सभापती नऊ युगाचे सभापती बनलेला आहात बाल बाल कल्याण महिला बाल कल्याण समितीच्या तुम्ही सभापती बनलेल्या एकंदरीत पूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यामध्ये कोणत्या नेमक्या समस्या तुम्हाला महिला किंवा बाल कल्याण या विभागामध्ये आढळून अशा अनेकशा समस्या आहे महिलांबद्दल जसे आता हुंडाबळींवर वगैरे महिलांच्या समस्या तर संपत नाही अशा आहेत पण त्याच्यातून कसा मात करता येईल याकरिता आपण पूर्णपणे करणार असं मला तरी वाटते यामध्ये सक्रिय आपण राहू बा म्हणून महिलांच्या जसे संपूर्णच असते बहुतांश महिलांवर अत्याचार होत असतो किंवा पुष्कळशे असे महिलांचे प्रॉब्लेम्स आहे त्यांना मात घेऊ महिला सशक्तिकरणासाठी तुमच्याकडे काय प्लॅनिंग करतात का, तुम्ही काय कशा पद्धतीनं महिला सशक्तिकरणाचा विषय तुम्ही घेणार आहात महिला सशक्तिकरण म्हणजे आज महिलांना पहिले शिक्षण गरजेचं होतं ते आज राहिलेलं नाही महिला जास्त शिक्षणात तत्पर झालेली आहे त्याच पद्धतीनं आपण महिलांसाठी अनेकशे मी आताच बोलली ना जसं आदितीताई टट्करेकडून आपल्याला जे काही म्हणजे आणता येईल नव्यानी नाविन्यपूर्ण योजना ते मी भरपूर आणण्याची कोशिश करणार एक आपले जे कार्यकर्ता गण आहे आणि जी चाहते गण आहेत त्यांना काही प्रेमाचा संदेश आपला असणार आहे मागील अडीच वर्ष आपण एक सदस्य म्हणून राहिले आता अडीच वर्ष सभापती म्हणून राहणार आहे काय प्रेमा संदेश सर्वांनी मला भरपूर सहयोग दिला आणि माझे जसे कार्यकर्ते आहे व माझ्या मैत्रिणी आहे मला फार सहयोग देतात कारण एक महिलेचं राजकारणात उतरणं आणि एक हाऊसवाईफ असताना ती सरळ राजकारणात गेली तर तिला कोणाचा ना कोणाचा संयोग लागतो त्याच पद्धतीनं मला घरच्यांचा असो अथवा माझ्या कार्यकर्त्यांचा असो अथवा मला माझ्या मैत्रिणींचा भरपूर सहयोग मिळतो त्यांना एकच संदेश देते की त्यांनी माझ्यावर जो विश्वास करतात त्याचा मी तडा जाऊ देणार नाही आणि चांगलेच कार्य करून आपली कार्यकारणी पार पाडणार